नमस्कार मैत्रिणींनो, Ruchirang या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मी आता बनवणार आहे बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य दाखवते मी. हे मी 5 बटाटे उकडून साली काढून घेतलेले आहेत. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघा, इथं मी एक कांदा कापून घेतलेला आहे, लसणाच्या 10-12 पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि मिरची बारीक करून त्यात मीठ टाकून मी बारीक करून घेतलेली आहे आणि धने. चला तर आपण बटाट्याचे तुकडे करून घेऊया, म्हणजे जो आपला मसाला आहे तो बटाट्यांना लागतो. अशा प्रकारे बटाटा बारीक करून घ्यायचा. बटाटा बघा किती मऊ शिजलेला आहे, त्यामुळं हा पटकन बारीक होतो. बटाट्याची भाजी म्हणली की मुलांना उत्साह येतो जेवणासाठी. चला आता मी कढई तापवायला ठेवलेली आहे आणि मी 2 पळी तेल ओतते. तेल गरम झालं की आपण याच्यात जिरी मोहरी घालूया. जिरी मोहरी आता तडतडलेली आहे. कांदा घालते. कांद्याचा थोडा कलर बदलला की त्यामध्ये लसूण आणि आलं घालायचं. कांद्याचा जो आहे कच्चापणा नाहीसा झाला पाहिजे. आता मी याच्यात आलं लसूण घातलेलं आहे.
डब्यासाठी ही सुंदर अशी आपली भाजी तयार होते. कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. कढीपत्त्याची पाने चांगली परतून झाली की मगच आपण ह्याच्यात हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरचीत मीठ घातलेलं आहे आणि वरून तुम्ही मीठ टाकायचं नाहीये. तेलात जर आपण मिरची परतून घेतली की त्याच्यात चव जी आहे ती खूप छान लागते आणि कच्चापणा पण नाहीसा होतो. आता याच्यात मी 1 चमचा हळद घालते. हळदीने बटाट्याच्या भाजीला कलर पण मस्त येतो. आणि इथं मी धने 1 चमचा घेतलेला आहे, बारीक करून थोडे बारीक केलेले आहेत. त्याच्यात मी बटाटा घालते आणि बटाटा जो आहे आपला चांगला परतून घ्यायचा. गॅस थोडा बारीक करायचा. काय होतं, ठसका येतो, त्यामुळं गॅस तुम्ही बारीक करून घ्या. बटाटा जो आहे तो एकजीव करून घ्यायचा, कारण आपण जो मसाला बनवलेला आहे तो बटाटा लागला पाहिजे. बटाटा जो आहे तो असा खालीवर एकत्र करून घ्यायचा. जो आपण मसाला केलेला आहे तो बटाट्याला लागला पाहिजे. आता वरून कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने बटाट्याला एकदम मस्त फ्लेवर येतो. बटाटा हा लहान मुलांना खूप आवडतो आणि डब्यासाठी झटपट अशी भाजी तयार होते.
आता ही भाजी आपण एक 2 मिनटं झाकून ठेवूया आणि आपली मी ही भाजी झाकून ठेवत आहे. अशा प्रकारे आपले 2 मिनटं झालेले आहे आणि मी ही भाजी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा झटपट अशी बटाट्याची भाजी घरी नक्की करून पहा. बटाट्याची सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. माझ्या भाजीची जर कृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.